दैनंदिन जीवनात अनेक घटना, अनेक गोष्टी आपण पाहतो, तुम्ही पाहिल्या असतील. अशीच एक गोष्ट सहज आठवली. एक चित्रकार असतो, त्याच्या मनात येतं की एखाद्या सुंदर बालकाचं एकदम अप्रतिम असं चित्र आपण तयार करावं आणि त्याप्रमाणे बालकाच्या शोधात तो निघतो. एके ठिकाणी असं बालक त्याला आढळतं. त्या बालकाशी संवाद साधून त्याच्याशी एकरूप होऊन तो म्हणतो, बाळा मला तुझं चित्र काढायचं आहे, तू असा बसशील का? तर बालकाला साहजिकच वाटतं की बसायला हरकत नाही, पण म्हणाला मला काय देशील? म्हणाला तुला मी एक चॉकलेट देईन. बालक चॉकलेटच्या आशेने तयार झाला आणि तो सांगेल त्या पद्धतीने हसायला, चेहऱ्यावर हावभाव आणायला तयार झाला. आणि ते पाहून चित्रकाराने अगदी संपूर्ण एकाग्र होऊन त्याचा सर्व हावभाव मनात साठवून त्याच्यानंतर त्याने चित्र काढायला सुरुवात केली. चित्र इतकं अप्रतिम बनलं की अगदी सर्वांनी ते पाहतच राहावं. पाणीदार डोळे, चेहऱ्यावर स्माईल, गोरापान रंग आणि चेहऱ्यावर चे अगदी मोहक हावभाव. अशा पद्धतीचं चित्र तयार केल्यानंतर चित्रकार फार खुश झाला. त्या बाळाला एक चॉकलेट दिली आणि त्यानंतर त्याने ते चित्र जगासमोर आणलं. त्या चित्राची इतकी वाहवा झाली, इतकी वाहवा झाली की त्याला अनेक ठिकाणाहून प्रा पारितोषिकं आणि प्रशंसा ऐकायला मिळाली. चित्रकार आपल्या जीवनाच्या प्रवाहात ती गोष्ट विसरला आणि त्यानंतर अजून पंचवीस वर्षांनी त्याच्या मनात आलं की आपल्याला एक क्रूर कर्म्याचं चित्र काढायचं आहे, ज्याचा चेहरा अगदी रागीट, डोळे लालबुंद, विस्कटलेले केस आणि चेहऱ्यावर एक प्रकारचा अतिशय द्वेष. तर अशा प्रकारचा माणूस कुठे मिळेल याच्या शोधात तो एका तुरुंगात गेला. तुरुंग अधिकाऱ्याला त्याने विचारलं की साहेब, मला एक अशी व्यक्ती हवी आहे जी या पद्धतीची असेल आणि मला ती चित्र काढण्यासाठी पाहिजे. जर आपण मला परवानगी दिली तर मी आपला ऋणी राहील. तुरुंग अधिकाऱ्याने विचार केला आणि एक एक कैद्याचं चित्र डोळ्यासमोर आणायला सुरुवात केली आणि नेमका तो कैदी तुरुंग अधिकाऱ्याला आठवला. त्याने त्याला बोलावून पाठवलं. बोलावल्यानंतर तो कैदी अगदी द्वेषातच त्या ठिकाणी आला आणि रागीटपणे या दोघांकडे पाहू लागला. त्यानंतर त्याला एका ठिकाणी बसवण्यात आलं. चित्रकाराने त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्याची व्यक्तिरेखा, त्याच्या शरीराच्या प्रत्येक अंगाचं निरीक्षण केलं आणि विशेषतः चेहऱ्याचं. त्या सर्व गोष्टी चित्रकाराने मनात साठवल्या आणि पुन्हा तो चित्र काढायला बसला. चित्र जेव्हा तयार झालं तेव्हा चित्रकाराला स्वतःचाच राग आला. अरे, मी काय चित्र तयार केलं, इतकं भयानक असंही असू शकतं. तरी त्याने विचार केला की जगासमोर मांडायला हरकत नाही, कदाचित आपलं मत वेगळं असू शकेल, जगाचं वेगळं. ज्यावेळेस ते चित्र प्रदर्शित केलं गेलं, अक्षरशः सर्व ठिकाणाहून शिवायांचा वर्षाव आणि निंदा त्या चित्रकाराला सहन करावी लागली. त्याने तो व्यवसायाचा एक भाग म्हणून ते सहजतेने घेतलं. पण तत्पूर्वी चित्र काढून झाल्यानंतर तो जो क्रूर कर्मा होता तो अक्षरशः रडायला लागला. तो म्हणाला, दादा, हे माझं असं चित्र तू का काढलंस? पंचवीस वर्षात पूर्वी तर तू अतिशय गोंडस असं माझं बालपणाचं चित्र काढलं होतंस आणि हे तुला काय आठवलं? हे दोन व्यक्तिरेखा फार भिन्न आहेत. मी अगदी अजान बालक होतो, घडलो असतो, चांगली कर्म केली असती तर कदाचित जगाने माझी पूजा केली असती. पण आज घडीला दुर्दैवाने मी माझ्या कर्मांच्या पायी अशा ठिकाणी अडकलो आहे की जेथून मी माघारी फिरलोच नाही. आणि आज मला ते बालपण आठवलं. सांगायचं तात्पर्य, तुमचं कर्म हेच श्रेष्ठ असतं. तुम्ही स्वतःला कसे घडवता कसे जगासमोर आणता त्याच्यावरच तुमचं जगातील इमेज तयार होते. म्हणून जर स्वतःला नेहमीसाठी चांगलं प्रदर्शित करायचं असेल तर बालपणाचे संस्कार, निरागसता, लोभसपणा विसरू नका. जगाच्या प्रवाहात काहीही घडो, पण ती निरागसता जर आपण विसरलो नाही तर आपण नक्कीच एक चांगलं चित्र निर्माण करू शकतो. आपणही तेच करावं हेच अपेक्षा.